त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला, मी फक्त 2.5 वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या. पोरांनी सांगितलं उभा राहणार असेल तर गावात यायचं, नाहीतर यायचं नाही. हाय असं गाडीतनं बसान जावा म्हणले. करमाळ्यातलं आहे, बरोबर आहे ना? करमाळ्यातला विषय त्या दिवशी माघारी जायचं म्हणले. आणि दादांना पण सांगा, जाईल तिथं असंच पट्टा सुरू झाला. मी हे सगळं दररोज मोठ्या दादांना येऊन सकाळी सांगत होतो, कुटुंबातले आम्ही सगळेच येऊन सांगत होतो, असं असं सगळेजण म्हणतात. आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरुवात केली. बऱ्याच जणांनी सांगितलं, दुधाच्या दरात सांगितलं, शेतकऱ्यांचे काय व्यथा हे सांगायला सुरू केलं, पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला सुरू केलं. एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळायला लागल्या. मग त्या दिवशी ठरवलं मी की आता माझ्यासाठी नाही मला उभं राहायचं. जसं मगाशी मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लागतो, कारभारी नीट असलं की घर नीट चालतं. या सोलापूर जिल्ह्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे. आणि चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सहकार महर्षींनी पण शिकवण दिली आणि मोठे दादांनी पण दिलेली आहे आम्हाला. जनतेची कामं कशी करायची आणि वेळ कसा द्यायचा. आता तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे काय निर्णय घ्यायचा. मी तुमच्या एक मिनिट, एक मिनिट. काही जणांनी प्रश्न विचारला, मागच्या वेळेस पवार साहेबांना सोडून गेला. मागच्या वेळेस पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला. त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही आहे. 60-65 वर्षामध्ये पवार साहेबांनी आणि दादांनी एकामेकाची दोस्ती आणि ऋणानुबंध काय जपलेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मेहबूबबाईंनी का दुरावा झाला मी सांगण्यापेक्षा मेहबूबबाईंनी मागाशी सांगून टाकलेला आहे. त्यामुळं आता तो प्रश्न कुणी विचारायच्या भानगडीत अजिबात पडू नका. आणि दुपारी दोस्ताना सगळ्या राज्याने बघितलेला आहे, साहेबांचा आणि दादांचा आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांचा. आता अधिक बोलत नाही कारण का आपल्याला साहेबांचं ऐकायचं आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे. आपण 16 तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहे. फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे. एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहेत ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला. मी फक्त 2.5 वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या.
शेवटचं बोलतो मी. तुम्ही जे कुटुंबावरती 3 पिढ्या प्रेम करताय, सकार महर्षी आदरणीय मोठे दादा ह्यांच्या विचाराला, ह्यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही, एवढं सांगतो तुम्हाला सर. मग घ्यायची ना तुतारी.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.